नमस्कार, मी विजय करांडे. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण राजकारण या विषयावरती थोडी चर्चा करणार आहोत. तर आज आपण भावी सदस्य आणि भावी सरपंच या विषयावरती थोडी चर्चा करणार आहोत. अ, ज्यांचं स्वप्न आहे भावी सदस्य व्हायचं किंवा भावी सरपंच व्हायचं, त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी की ज्यांनी राजकारणात सहभाग घेतला आहे ते राजकारणातून आजपर्यंत बाहेर निघू शकले नाहीत. आज मी ही चर्चा ही एका गोष्टीसाठी करतो आहे की जो नवीन वर्ग, तरुण वर्ग असो किंवा दुसरा, तो राजकारणात उतरण्याचा प्रयत्न करणार आहे भावी ग्रामपंचायत इलेक्शनमध्ये, पण त्यांनी माझ्या दोन गोष्टी ऐकून घ्याव्यात. ट्रस्ट, ट्रस्टमध्ये विश्वास. विश्वास तुम्ही सगळ्या ठिकाणी ठेवू शकता, कोणत्याही ठिकाणी, पण राजकारणात विश्वास म्हणल्यावरती असं होईल की चाकूवरती हात ठेवण्यासारखं. त्यामुळे विश्वास ठेवायचा की न ठेवायचा हे तुमच्या हातात आहे. पहिला पॉईंट, तुम्हाला वाटत असेल राजकारण एवढं सोपं आहे आणि मी राजकारणात हे करेन, मी राजकारणात ते करेन, राजकारणात असं होईल, माझ्याजवळ एवढी माणसं आहेत, माझा एवढा ग्रुप आहे किंवा माझी एवढी मैत्री आहे. पण एक लक्षात ठेवा, राजकारणात कुठली मैत्री नाही आणि कोण सहवासात नाही, कोण कधी धोका देईल सांगता येत नाही. मैत्री सोडा, लांबचे सोडा, जवळचे नातेवाईकसुद्धा धोका देतात, हे शंभर टक्के खरं आहे. दुसरा पॉईंट, आज आपण डाळिंब शेती यशस्वीरित्या पार पाडत आहे आपल्या गावामध्ये. मग राजकारणाचा विषय का डोक्यात घेत आहे? डाळिंब आपण पिकवतो आहे, आपण त्यात यशस्वी आहे, थोडे पैसे शिल्लक राहतात, मग राजकारणाकडे का वळत आहे? तुम्ही एक गोष्ट बघा, आजपर्यंत किती जण राजकारणात उतरलेत आणि किती यशस्वी झालेले आहेत. भरपूर कमी टक्केवारी आहे यशस्वी होण्याचे. दुसरी गोष्ट, तुम्ही राजकारणात सदस्य झाला किंवा सरपंच झाला, एखाद्या मीटिंगमध्ये गेला, खऱ्याच्या बाजूने बोलला, खोट्याच्या विरोधात बोलला, तर तुमचे संबंध बिघडण्याचे चान्सेस भरपूर आहेत, तुमची इमेज खराब होण्याचे चान्सेस भरपूर आहेत. ज्यांना खरं माहिती नाही ते पण तुमच्यावरती आक्षेप करणार. त्यापेक्षा जे चालले ते चालू द्या ना. तुमची इमेज चांगली आहे, तुम्ही पैसा कमवताय, डाळिंब करताय, मग कशासाठी राजकारणात उतरायचं आहे? विचार करून उतरा. मला काय माझं सांगणं काम आहे, उतरला तरी माझा फायदा नाही आणि नाही उतरला तरी माझा फायदा नाही. राजकारणात यशस्वी कोण होतं? ज्यांचं बॅकग्राऊंड म्हणजे परंपरा चालत आहे, वडील आजोबा, ते यशस्वी होण्याचे चान्सेस जास्त असतात. नवीन व्यक्तीसुद्धा यशस्वी होऊ शकतो, मी नाही म्हणत नाही, पण त्यासाठी भरपूर स्ट्रगल, भरपूर नुकसान, भरपूर तुमचा वेळ जाणार आहे आणि त्यातून सक्सेस होण्याचे चान्सेस कमी आहेत. माझं सांगणं काम आहे, तुमच्याकडे पैसा आलेला आहे, तुम्हाला वाटत आहे मी व्हाईट शर्ट व्हाईट पॅन्ट घालून फिरावं, मला माणसांनी सपोर्ट करावा, मी राजकारणात उतरावं, तुम्ही नुकसान करून घ्या, तुमचे आयुष्य तुम्ही जगू शकता कसंही. आज आपल्या गावातले असे भरपूर व्यक्ती आहेत जे राजकारणात उतरलेले आहेत, त्यांची इमेज पहिली चांगली होती, त्यांनी काही गोष्टी केल्या न केल्या त्यांनाच माहिती, पण त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि त्यांची इमेज खराब झालेली आहे, हे शंभर टक्के खरं आहे.
पण मी काय म्हणतोय, कशासाठी राजकारण? पैसा कमवा ना, घरच्यांना सुखसुविधा द्या, तुम्ही सुखात जागा ना. अजून पैसा कसा कमवता येईल याच्यावरती लक्ष द्या ना. एखादा धंदा, बिझनेस किंवा डाळिंबाची झाडं वाढवा किंवा अजून कुठला तर उद्योग करा ना रिस्क घेऊन. राजकारण कशाला? राजकारण दिसते तेवढं सोपं नाही मित्रांनो. एवढं सांगून मित्रांनो तुम्हाला समजत नसेल तर शंभर टक्के तुम्ही राजकारणात उतरा आणि तुमचा जो किडा आहे तो तुम्ही जिरवून घ्या. आणि माझ्या बोलण्याचा राग आला असेल तर शंभर टक्के येऊ द्या, मी तुमच्या चांगल्यासाठी सांगतोय. आणि त्यातून पुढं सांगतो, ज्यांची राजकारणात जिरले ना त्यांची गाठ घ्या आणि नंतर उतरा, उतरायचंच असेल तर. आणि हा शेवट, तुमचं पहिलं आयुष्य कसं होतं तीन वर्षामागं, सहा वर्षामागं, दहा वर्षामागं, आता तुमचं कसं आयुष्य आहे? चांगलं चाललं आहे म्हणून काही निर्णय घेऊ नका, विचार करा डोक्याने. भावी सरपंच आणि भावी सदस्य यांना राजकारणात येण्यासाठी हार्दिक शुभेच्छा. का तर मला माहिती आहे तुम्ही ऐकणार नाही, तुम्ही शेवटी राजकारणात उतरणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सबस्क्राईब करायला विसरू नका.